बातमी मिरजमधून. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व पथकाचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि पथकाने हद्दीतील गांजा विक्री व वितरण करणाऱ्या टोळ्यावर सातत्याने कठोर कारवाई केली आहे. त्यासाठी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी नशामुक्त अभियान अंतर्गत महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पथकाचे बक्षीस देऊन सत्कार केला आहे. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी त्यांच्या सांगली जिल्हा पालकमंत्री पदाच्या पहिल्या भाषणामध्ये जाहीर केल्याप्रमाणे नशामुक्त अभियानांतर्गत कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना प्रोत्साहन देण्यासाठी रोख स्वरूपात रक्कम देण्याचे जाहीर केले होते. सदर जाहीर केल्याप्रमाणे शब्द राखत माननीय पालकमंत्री यांनी सांगली जिल्हा पोलीस दलातील नशामुक्त अभियानांतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणारे सर्व अंमलदार व अधिकारी यांना रोख स्वरूपात बक्षीस देऊन त्यांना सन्मानित केले आहे. यावेळी माननीय पालकमंत्री यांनी स्थानिक गुन्हे शाखा, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे, विटा पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार यांचा सन्मान केला. म्हणजेच पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सदर बक्षीस म्हणून देण्यात आलेले धनादेश हे अधिकारी व अंमलदार यांच्या पत्नीच्या नावे देऊन कुटुंबियांचा देखील एक प्रकारे सत्कार केला आहे.